आणि आताच्या उन्हाळ्यामध्ये अशी थंडगार अशी cold coffee तर झालीच पाहिजे. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्षा. तू कोण आहे?
श्रेया.
स्वागत करतो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे
UKH1.
तर मग चला, आज आहे शनिवार आणि आता वाजलेले आहे सकाळचे 11:30. तर मग चला, आता आमचं आवरलेलं आहे. तर काय झालं, आता उन्हाळा चालू झाला, त्याच्यामुळे काय होतं, इकडे मुंबईचं वातावरण थोडंसं गरम असतं, हो ना? गरम व्हायला लागलंय का तुला? तर मग चला, काय होतं, एकतर आम्हाला नॉनव्हेज खायची सवय, त्याच्यात आम्हाला असं चमचमीत लागते जास्त, असं थोडं कमी तिखट वगैरे चालत नाही. मग त्यामुळे काय होतं, इथल्या वातावरणामुळे म्हणा किंवा आपल्या तिखट खाण्यामुळे म्हणा, मग काय होतं, जरा जास्तच गरम गरम होतं किंवा पोटात आग पडणे वगैरे, मग ह्या समस्या चालू होतात उन्हाळ्यामध्ये. तर मग त्यासाठी मला तर पिऊ वाटते ती cold coffee. श्रेयशला आवडते का cold coffee? तर मग चला, उन्हाळा चालू झाला म्हणजे मोस्टली coffee लवर्सला cold coffee तर पिऊ वाटते. ज्यांना नाही coffee लवर्स नाही त्यांना पण cold coffee चालूच होणार आता उन्हाळा झाला की. तर त्याचबरोबर आम्ही लिंबू सरबत पितो आणि ताक पण पितो, हो ना? आणि कधीतरी उसाचा रस असतो. तर मग ह्या 2-3 ज्या घरगुती गोष्टी आहेत तर ते आम्ही ट्राय करत असतो उन्हाळ्यामध्ये. तर मग चला, त्यातलीच एक पहिली गोष्ट म्हणजे cold coffee, जी मला आवडते. श्रेयश, तुला नाही आवडत ना?
आवडती.
हां, तर मग श्रेयांशला पण आवडते. मोस्टली काय होतं, ज्या गोष्टी मला आवडतात त्या श्रेयांशला आवडतातच, हो ना? अजून काय काय आवडतं तुला? बिर्याणी? हो, बिर्याणी पण आवडते. आणि फिश?
ते बी आवडतं.
हो. तर मग चला, तर त्याच कोल्ड कॉफीची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम साधी आणि सिंपल. आता उन्हाळा चालू होणार आहे तर cold coffee ही झालीच पाहिजे, हो ना? तर मग चला, मोस्टली काय करतो आम्ही, फ्रीजमधले वगैरे पदार्थ टाळतो, मग त्याच्यामुळे ताक वगैरे कसं थंड असतं, मग त्याच गोष्टी आम्ही ट्राय करत असतो. तर मग चला, किचनमध्ये जाऊयात आणि आपण cold coffee बनवूया.
तू मी ये.
So let's go.
Go.
तर मग चला, तर आता आपण cold coffee बनवूया. तर त्याच्यासाठी सेटअप रेडी आहे, म्हणजे श्रेयांश ॲज युजल वरती येऊन बसला. याच्यामध्ये काय घेतलंय आपण?
Cold coffee.
Coffee powder.
आणि मी हे वाचणार दोस्त आणि मम्मा हे वाचू शकते दोस्त.
सगळे दोस्त आहेत का तुझे? तर मग हा coffee मग मी परवा दिवशी coffee प्यायला गेलेले तर तेव्हा घेऊन आलेली आहे. तर मग ते कसं पडतं, इझी पडतं बनवायला. तर मग चला, आता मी ते काय केलं, दूध गरम करून घेतलेलं आहे थोडंसं. खायची नाही साखर.
मग मी टाकतो ना, नाही खात.
टाक याच्यामध्ये coffee पावडर टाक. तर मग नाही, याच्यामध्ये टाक.
आणि हे नाही, हे ह्याच्यात डाल. आणि मी वाचणार.
तर मग चला, मी याच्यामध्ये 1 चम्मच coffee पावडर यूज केलेली आहे, ब्रू coffee. त्याचबरोबर
दे.
1 आणि हाफ टेबलस्पून आपण साखर ॲड करूया त्याच्यामध्ये. ठीक आहे, बस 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 बस, जास्त गोड होईल रे.
होऊ दे ना.
तुला आवडतं गोड?
लई.
आणि आता हे दोन असं आपण मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये मी ॲड करणार आहे हे जे आपलं गरम दूध आहे. मग coffee पावडर तशीच नसते खायची, तर मग मी याच्यामध्ये थोडंसं जे आपलं गरम दूध आहे तर ते ॲड केलं. तर दूध गरम का करायचं, कारण की काय होतं, दूध गरम केलं ना तर शुगर लवकर मेल्ट होऊन जाते. आणि आता आपण हे याला लावून घेऊया.
मम्मा, आता मी त्याला मिक्स करतो.
थांब ना एक मिनिट थांब, हे पॅक लागतंय का नाही. मी याच्यामध्ये फर्स्ट टाइमच बनवते, मोस्टली मी मिक्सरमध्येच बनवत असते. तर पाहूयात आता, कुछ अलग ट्राय करते.
आता मी त्याला मिक्स.
थांब जरा एक मिनिट. आणि आता आपण हे असं व्यवस्थित शेक करून घ्यायचं, म्हणजे काय होईल, त्यातली साखर पूर्ण ती मेल्ट झाली पाहिजे.
ए मम्मा, मी पकडतो.
इथे हात लावा लागेल, नाहीतर मग याच्यातून बाहेर येईल. इथे हात लाव, हिलाव, हिला दे हिला दे हिला दे हिला दे.
आता का बाहेर?
तर मग चला आता मी असं छान शेक करून घेते, म्हणजे काय होईल, जो आपला वरचा झाक येतो तो पण येईल छान असं त्याला, आणि आपली साखर पण पूर्ण अशी मिक्स होऊन जाईल.
मग आम्ही साखर ते तुला चमचा घेते, मग ती मिक्स करतो.
तर तुम्ही पाहू शकता साईडने याला बबल्स वगैरे येत आहेत. तर मग तुम्ही पाहू शकता हे मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
द्या, मी करतो मिक्स. हे बघ, Cold coffee झालं.
थांब थांब, आता त्याच्यामध्ये आपण जे आपलं नॉर्मल दूध आहे नॉर्मल टेम्परेचरचं तर ते ॲड करून घेणार आहोत.
फुल गया.
तर तुम्ही पाहू शकता हे मिक्सचर असं झालेलं आहे. तर आता आपण
मम्मा, हे मी पकड.
याच्यामध्ये जे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे तर ते ॲड करून घेऊया.
मम्मा, हे तर coldcoffee आहे. मुझे तो coldcoffee पसंद होगी.
आणि हे पण ना असं व्यवस्थित एकदा बंद करून मी थोडंसं हलवून घेते. आता मी याच्यामध्ये नॉर्मल मिल्क ॲड केले. आता मी हे छान असं हलवून घेते.
आणि मोस्टली काय करतात की आईस क्यूब यूज करतात, परंतु काय असतं ते आईस क्यूब जे पाण्याचे असतात, मग त्याने काय होतं, ह्याचा थिकनेस आहे तर ते कमी थिक होतं आणि अशी coffee पानसट पानसट लागते. मोस्टली आपण काही काही ठिकाणी पाहतो की coffee अशी थिक नसती, अशी पानसट पानसट लागते, नुसतं पाणी पिल्यासारखं. तर मग ते आईस क्यूबमुळे होतं. मग आता काय करायचं, मी नॉर्मल दूध ॲड केलेलं आहे. आता मी ही थोडं वेळ फ्रीजमध्ये ठेवणार, म्हणजे मस्त अशी थंड होईल आणि मग नंतर श्रियांश पेईल. हो ना? मी आताच नाही पिणार, मी संध्याकाळी जरासं दुपार झाली ना मग थोड्या वेळाने पेईल, 2-3 वाजता.
आलं का मिक्स?
तर मग तुम्ही पाहू शकता कलर वगैरे सगळं खूप छान आलेलं आहे. थांब ना, आता थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवूया.
नाही, मी पिऊन बघतो कसं लागतं.
आधीच पिऊन बघतो तर थांबा श्रियांश. अरे स्ट्रॉ आता असंच पिशील ना? यमी लागते का यमी? आता थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवूयात, मग अजून यम्मी लागेल.
मी ठेवणार.
तर मग चला आता श्रियांश त्याच्याच हाताने फ्रीजमध्ये ठेवल, म्हणजे कसं होईल, थोडीशी थंड झाली की ती अजून टेस्ट देते. स्ट्रॉ आणावं लागतील ना आता. चला मग.
चला, बाय बाय.
तर मग चला आता ही coffee आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो आणि नंतर त्याचा आस्वाद घेतो. हो ना? तर तुम्हाला कशी वाटली ही coffee ची रेसिपी ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आताच्या उन्हाळ्यामध्ये अशी थंडगार अशी cold coffee तर झालीच पाहिजे, हो ना? तुला रोज प्यायला आवडेल का? पण तुला रोज नाही देणार, ठीक आहे?
दे
तर मग चला आता फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग पाहूयात पुढे काय काय होते आज दिवसभरात, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन.
दे ना मम्मा, दे ना मम्मा coffee.
तोपर्यंत स्टे ट्यून गाईज.
बाय.
तर नमस्कार सगळ्यांना. तर श्रियांशी आणि माझी झोप झालेली आहे, हो ना? coffee पिऊन झोपलेला ना तू? हा, तर मग coffee वगैरे पिलो, मस्त आराम केला. श्रियांचा नाश्ता झाला. काय खाल्लं तू आज नाश्त्याला?
अंडा पुरी.
अंडा पोळी. तर मग चला आता थोडंसं रेडी वगैरे होतो आणि मग जाऊयात कुठेतरी बाहेर फिरायला. जायचं का फिरायला? पाहू शकता आता श्रियांची बॉलिंग चालू आहे.
अरे वा वा वा, मस्त शॉट मारला. लेफ्टी आहे का तू? हा, लेफ्टी आहे.
त्यानंतर मी पण बॉलिंग केली.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी आम्ही श्रेयांशला घेऊन घरी आलो. श्रेयांशचं खाली खेळणं चालूच होतं. तर खाली गेल्यावरती तो लवकर येत नाही, त्याच्यामुळे बळच आणावं लागतं. मग त्याचे पप्पा आल्यावरती दोघं घेऊन आलो. तर मग आज डिनरमध्ये आहे chiken. तर मग chikenचा रस्साच बनवणार आहे. तर मग चला मस्त असं चमचमीत झणझणीत chiken बनवते. आणि थांबा, इथं मी शिजायला टाकलेलं आहे येलो कलरचं. साईडला मसाल्याची तयारी करून घेते. तर तुम्हाला पहिले दाखवते की chiken कसं शिजतं. तुम्ही पाहू शकता इथे आपलं मस्त chiken शिजत आहे येल्लोवालं. आणि साईडला मसाल्याची तयारी करते, म्हणजे पटकन भाजी होऊन जाईल. तर मग चला आता मस्त chikenची भाजी बनवतो आणि मग बोलतो तुमच्यासोबत. तर श्रेयांशला वरती उभं राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले मस्त असं chiken curry ready आहे. इकडे कुकर लावलेला आहे, इथे थोडंसं येल्लो ठेवलं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी चमचमीत तर्री आलेली आहे आणि थिकनेस. तर मग चला या जेवणाचा मस्त आम्ही आनंद घेतो. सोबतच आहे बाजरीची भाकरी. तर चला तर मग मस्त अशा ह्या डिनरचा आम्ही आज आनंद घेतो. असं आवडीचा डिनर असलं की जेवायला पण छान उत्साह येतो. मग चला बाकीची तयारी वगैरे करते आणि डिनर करतो मस्त. आणि आज सॅटर्डे तर थोडंसं पाहू खाली वगैरे राऊंड वगैरे मारू, नाहीतर मग आपली गॅलरी तर असतेच आपल्यासाठी. तर चला मग जेवण वगैरे करतो आणि मग बोलते तुमच्यासोबत. आणि हो, तुमच्याकडे काय आज डिनरसाठी ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर नमस्कार सगळ्यांना. तर मग अशी छान असं आमचं जेवण झालं. मस्त असं chikenचा आम्ही आस्वाद घेतला. आणि आता खूप नॉनव्हेज म्हणल्यावरती जेवण तर फुल होतच असतं. तर मग चला आता छान आराम वगैरे करतो आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.